नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज 2 एप्रिल, आज भारतामध्ये खूप मोठा दिवस आहे आणि वक्फ मध्ये सुधारणा करण्यासाठी म्हणून मोदी सरकारने जे विधेयक पेश केलेलं आहे ते लोकसभेमध्ये आज पास होईल अशी एक अपेक्षा आहे. त्यानंतर ते राज्यसभेत पाठवलं जाईल आणि दोन्हीकडे विजय मिळाल्यानंतर याचं रूपांतर कायद्यामध्ये लवकरच होऊन जाईल. या सुमुहूर्ताची सगळेजण आतुरतेने वाट बघता आहेत, कारण आपल्याला माहिती आहे 2024 ची जी निवडणूक लढवली गेली आणि खुद्द महाराष्ट्रातली विधानसभेची निवडणूक सुद्धा, त्याच्यामध्ये हा मुद्दा जो आहे तो अगदी प्रामुख्याने चर्चेला गेलेला होता. याहीपेक्षा मोठा मुद्दा जो सध्या चर्चेमध्ये आहे म्हणजे ज्यांना आंतरराष्ट्रीय घडामोडींमध्ये रस आहे त्यांच्यासाठी 2 एप्रिल पासून डोनाल्ड ट्रम्प यांनी जे नवे टेरिफ लागू केलेले आहेत त्याची पूर्तता होणार आहे. टेरिफचा अर्थ काय, ज्या वेळेला तुम्ही जर का काही माल अमेरिकेमध्ये पाठवत असाल तर म्हणजे अमेरिका आयात करते, त्या आयात मालावरती ते वाढीव कर लावणार आहे. आणि त्याच्यासाठी त्यांनी काय क्रायटेरिया वापरलाय, म्हणजे निकष काय वापरलाय, तो असा आहे की तुम्ही जर का माझ्या मालावरती इतके टक्के लावणार असाल तर मी तुमच्या मालावरती तितकेच टक्के लावणार, असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. आणि त्याचा अर्थ एवढाच आहे की तुमचे जे उद्योजक आहेत त्यांना जो एक फायदा मिळतो जास्तीच्या टेरिफचा, तो फायदा माझ्याही उद्योजकांना मिळायला पाहिजे. उदाहरणार्थ आपण कल्पना करू की इलेक्ट्रॉनिक व्हेकल्स ज्या आहेत, म्हणजे ज्याच्यामध्ये बॅटरीज वापरल्या जातात, त्याच्यावरती भारत सध्याला काहीतरी 110% आयात कर लावत होतो. आणि मग याचा अर्थ असा की देशांतर्गत अशा पद्धतीची निर्मिती करणारे जे उद्योग होते त्यांच्यासाठी एक मोकळा रान होतं, कारण त्यांना आयात होऊन येणाऱ्या मालाशी स्पर्धा करावी लागत नव्हती. तर अशा तऱ्हेने तुम्ही एक संरक्षित क्षेत्र तुमच्या उद्योजकांसाठी तयार केलेलं आहे, जिथे माझ्या उद्योजकांना शिरकाव सुद्धा नाही, कारण 110% जेव्हा तुम्ही कर लावता तेव्हा अर्थातच ती गाडी इतकी महागडी होऊन जाते की तिच्याकडे आतला जो कन्झ्युमर आहे, ग्राहक आहे, तो वळणं शक्य नाही. मग मी तुमच्या इलेक्ट्रॉनिक व्हेकल वरती सुद्धा 110% कर लावणार असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे. कारण निदान माझ्या देशात तरी माझे जे उत्पादक आहेत त्यांना फेअर प्ले मिळाला पाहिजे, त्यांच्यासाठी मैदान हे सपाट असलं पाहिजे. तेव्हा एक फिलॉसॉफी म्हणून हे सगळं बरोबर असतं, पण त्याच्यामध्ये अनेक जण भरडले जाणार आहेत. उदाहरणार्थ कॅनडा असं म्हणतात की जवळजवळ 40% जॉब्स कॅनडामधले हे अमेरिकेला ज्या गोष्टी एक्सपोर्ट होतात त्याच्यावरती चालतात आणि त्या सर्व जॉब्सवरती कदाचित कुऱ्हाड कोसळेल. कॅनडाला नवीन नवीन मार्केट्समध्ये जाण्याची पाळी येईल. त्यांचे जे खास करून ॲग्रिकल्चर प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यासाठी, म्हणजे अमेरिका हे ग्राहक जर का उरलं नाही त्यांच्यासाठी तर मग त्यांना अन्य देशामध्ये कुठेतरी आपला माल खपवावा लागेल. अशा पद्धतीच्या सगळ्या अरेंजमेंट सध्या चालू आहेत. कॅनडाच्या सोबत युरोपियन युनियन आलेलं आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे एका बाजूला तुम्ही बघाल की म्हणजे अगाचे नवल घडले म्हणाल की चीन, जपान आणि साऊथ कोरिया हे एकत्र आलेले आहेत आणि ते म्हणतात की ट्रम्पचं जे टेरिफ वॉर आहे त्याच्या विरोधामध्ये आपल्याला एकत्र लढावं लागेल म्हणून. आता हे किमान ज्याला म्हणतात ना समानशीलेषु व्यसनेषु सख्यम, म्हणजे जे एकाच संकटात असतात ते एकमेकांचे मित्र बनतात. ते इथे एक संकट जे आहे ते या सगळ्यांना एकत्र आणताना आपल्याला दिसतंय. या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही बघाल भारत कुठेही काही प्रक्षोभक वक्तव्य किंवा अँग्री ज्याला म्हणतो आपण संतापून केलेली वक्तव्य तुम्हाला भारताची कुठेही दिसणार नाही. याचा अर्थ असा नाही की भारतावरती त्याचा परिणाम होणार नाहीये, पण भारत हा कदाचित एकच अपवाद असेल की ज्यांना अमेरिकेने चर्चेसाठी बोलावलं की या चर्चा करा आणि चर्चेमधून हे जे प्रश्न आहेत ते सोडवा, अशी संधी जी आहे ती अनेक देशांना मिळू शकलेली नाहीये. तेव्हा भारताने त्याचा अतिशय चांगला वापर केला. मी म्हटलं तर पियुष गोयल आपले अमेरिकेमध्ये गेले होते आणि अनेक उदाहरणार्थ भारताने त्यांना स्पष्ट सांगितलं की आमचं जे शेती उत्पादन आहे त्याच्यावरती आम्ही लावलेला जो आयात कर आहे तो काढणार नाही, कारण आमचा शेतकरी आधीच गरीब आहे आणि त्याला जर का तुमच्या प्रॉडक्टशी जर का स्पर्धा करायची असेल त्याच दरामध्ये तर ती शक्य होणार नाही. तेव्हा आम्हाला त्यांचं संरक्षण करायचं आहे, ते टेरिफ जाणार नाहीत आणि ते अमेरिकेने मान्य सुद्धा केलेलं आहे. तर अशा पद्धतीने देवाणघेवाण ही शक्य असते. मला आठवतंय कॅनडाचे गव्हर्नर त्यांनी देखील सांगितलं होतं की हे सगळं करण्या अगोदर मला खरं म्हणजे चर्चा करायला आवडेल, पण त्यांच्यासाठी सुद्धा चर्चेची दारं किती खुली होती किंवा त्यांनी स्वतः किती इनिशिएटिव्ह घेऊन अमेरिकेकडे ते गेले आणि सांगितलं की ठीक आहे तुम्ही हे करू नका, आम्ही हे करतो, असं करणं तर शक्य होतं, पण त्यांनी फारसं केलेलं दिसत नाहीये. सगळेजण म्हणतायत की tariff war, tariff war, tariff war, संपूर्ण तुम्हाला मीडियामध्ये एकच गजर दिसेल आणि मग त्याचा शेअर मार्केटवर कसा परिणाम होणार आहे, कंपन्यांचे शेअर घसरणार आहेत, अशी एक मोठा धूमधडाका प्रचाराचा चाललेला आहे. पण पुन्हा एकदा सांगते की भारतामध्ये जी जी काही उत्पादनं होतात त्यातलं 70% तरी माल आपण देशामध्येच खपवतो. म्हणजे आपल्या कुठल्याही कंपन्या केवळ निर्यातीसाठी म्हणून माल बनवणाऱ्या अतिशय थोड्या कंपन्या आहेत आणि त्यातल्या सुद्धा अमेरिकेत निर्यात करणाऱ्या तर त्या आणखी कमी आहेत. आपण अमेरिकेत निर्यात जी प्रामुख्याने करतो ती कसली आहे, तर IT सर्व्हिसेसची आहे, IT enabled service आणि IT सर्व्हिसची. तर त्याच्यामध्ये तर काही तुम्हाला कॉम्पिटिटर नाही आणि त्याच्यावरती टॅक्स सुद्धा नाहीये, त्याच्यामुळे तो क्षेत्र पूर्णपणे बाहेर आहे. मग भारतावरती असा काय परिणाम होणार आहे? हा जो काही शेअर मार्केटमधला चालूगिरी आणि पांचटपणा चालू आहे त्याचा आणि भारताचा अर्थार्थी संबंध नाही. हा भ्रमाचा भोपळा फुटणार आहे, परंतु तरी सुद्धा त्याच्यामध्ये सुद्धा अनेकांनी वाहत्या गंगेत हात धुवून घेतले. अजूनही पुढे जाऊन ते काही कंपन्यांचे शेअर कृत्रिमरित्या उतरवून सुद्धा दाखवतील. पण ज्यांनी दीर्घ पल्ल्यासाठी गुंतवणूक केलेली आहे त्यांना या सगळ्याची, त्याला घाबरण्याची गरज नाही असं मी म्हणेन. कारण अशा तऱ्हेने घाबरून हा जो माहोल आहे तो ते किती दिवस टिकवणार आहेत? सरते शेवटी ज्याची फंडामेंटल्स चांगली आहेत त्या कंपन्यांचे शेअर त्याच्यातून तगून निघतील आणि एकंदरीतच भारतीय अर्थव्यवस्थेचं जे स्वरूप आहे त्याच्यामध्ये अशी दबलेल्या अवस्थेमध्ये आपलं स्टॉक मार्केट फार काळ टिकू शकणार नाही. असं ह्या गोष्टी झाल्या. हे जे टेरिफ वॉर, टेरिफ वॉर म्हणून तुमच्या डोक्यामध्ये जे असं ठासून भरलं गेलेलं आहे त्याच्यावरती म्हणून ही कॉमेंट केली. या व्यतिरिक्त ज्या काही महत्वाच्या घडामोडी आहेत आणि ज्यांची आपल्याला आज नोंद घ्यायची आहे त्याच्यात आहे अफगाणिस्तान. अफगाणिस्तानमध्ये मी म्हटलं की अमेरिका जी आहे ती तिथे तडजोड करायला बघते आहे आणि ह्याच तालिबान सरकारशी तडजोड होईल किंवा मग त्यांचे जे दुसरे हक्कानी गट आहेत त्यांच्याशी तुलना होईल आणि तडजोड होईल. याबाबत आत्ता क्लॅरिटी नसली तरी देखील अगदी आत्ताच्या घडीला सुद्धा अमेरिकेने जे अफगाण तालिबान सरकार आहे त्यांना अमेरिकेमधले त्यांचे जे दूतावास आहेत त्या दूतावासाचा आम्ही तुम्हाला ऍक्सेस देऊ असं कबूल केलेलं आहे. याचाच अर्थ असा की हे सरकार जे आहे ते अधिकृतरित्या त्याला मान्यता बऱ्याच देशांनी दिलेली नाहीये. तेव्हा पहिली पायरी ही असते की एकमेकांचे दूतावास जे आहेत ते तिथे चालू करावेत आणि तिथे काम सुरू व्हावं. तेव्हा अशा दृष्टीने पहिलं पाऊल पडलेलं दिसतं. अमेरिका म्हणते आम्ही तुम्हाला देऊ आणि अर्थातच अफगाणिस्ताननी त्याला रेसिप्रोकेट केलंय. म्हणजे अमेरिकेच्या टीम्स ज्या आहेत त्या अमेरिकन दूतावासाचे जे काही वास्तू आहे त्या वास्तूमध्ये आता इथून पुढे हे जाऊ शकतील. ह्याच जोडीला मी म्हटलं त्याप्रमाणे परत एकदा की बागराम एअरपोर्ट जो आहे त्या एअरपोर्टसाठी बोलणी चालू आहेत. ट्रम्प यांनी सांगितलेलं आहे की आम्हाला आमचा एअरपोर्ट परत पाहिजे आहे, एअरबेस आमचा अत्यावश्यक आहे आमच्यासाठी. त्याचा उल्लेख कुठेही तुम्हाला उघड म्हणजे जी निवेदनं जी आहेत प्रसिद्धीला दिली गेलेली आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला कदाचित मिळणार नाही, परंतु तो एक महत्वाचा मुद्दा आहे आणि त्याच्यावर काही ना काही एक समझोता किंवा अंडरस्टँडिंग तयार झाल्याशिवाय कोणीही अशा प्रकारे दूतावास उघडायला मदत केली नसती. तेव्हा आज ना उद्या बागरामचा जो एअरबेस आहे तो पुन्हा एकदा अमेरिकेच्या ताब्यात जाईल ही लक्षणं आहेत. हा बागरामचा एअरबेस आपल्या ताब्यात असणं हे किती दृष्टीने अमेरिकेला हवंय ह्याच्यावरती मी या अगोदरच एक हे केलेला होता, व्हिडिओ केलेला होता आणि त्याची तुम्हाला आठवण असेल. ही सगळी माहिती जी आहे ती झबीउल्ला मुजाहिद हे तालिबानचे जे अधिकृत प्रवक्ते आहेत त्यांनी दिलेली आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला त्या याच्यानुसार जाता येईल. अमेरिकानी टेरिफ लावल्यानंतर अनेक जण आता नवीन कस्टमर शोधायला लागले, ग्राहक शोधायला लागले. त्याच्यामध्ये भारत आणि चीन यांच्यामध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल की काही ना काही हालचाल आणि चर्चा घडताना दिसत आहेत. कारण जो काही इम्पॅक्ट येईल, समजा थोडीफार मागणी त्यांची तिकडे कमी होणार असं दिसत असेल तर चीनला जसं भारताची बाजारपेठ हवी आहे तशी भारताला चीनची हवी आहे. त्या दृष्टीने प्रयत्न निश्चित चालू होतील. अमेरिका हे जे प्रयत्न करतो आहे त्याला अनेक ठिकाणी अटकाव करण्याचा प्रयत्न चीन करते आणि त्याच्यामधली एक मोठी बातमी मला आठवत नाही मी ती दिली होती की नाही, पण पनामा जो कॅनल आहे त्याच्या दोन्ही बाजूला जे पोर्ट्स आहेत ती पोर्ट्स ब्लॅकरॉकनी विकत घेतली अशी मी एक तुम्हाला बातमी दिली असेल कदाचित. ली का शिंग ही हे सीके हचिन्सन ही एक चायनीज कंपनी आहे आणि त्याचे ते प्रमुख आहेत, तेव्हा त्यांनी हे डील केलेलं होतं. त्याचबरोबर सीके हचिन्सनच्या जगभरामध्ये जवळजवळ 20-21 देशामध्ये असलेली सगळी पोर्ट्स आम्ही विकत घेऊ असं ब्लॅकरॉकनी तयारी केलेली होती. पण त्याची खूप चर्चा झाली मीडियामध्ये. आताच्या घडीला आपल्याला दिसून येतं की चीननी हे डील जे आहे त्याच्यामध्ये खोडा घातलेला आहे आणि हचिन्सन अशा प्रकारे आपली जी पोर्ट्स आहेत ती ब्लॅकरॉकला विकणार नाही असं चीनमधून जाहीर झालेलं आहे. चा अर्थ बघा काय होत होते की हचिन्सन सारखी जी कंपनी आहे ती कागदावर दिसताना तर तुम्हाला खाजगी कंपनी दिसते, पण त्या कंपनीने काय विकून टाकावं आपले ॲसेट आणि काय विकून न टाकावे ह्याचा डिसिजन कोण घेतंय तर ते चीनी सरकार घेतंय. ह्याचा अर्थ असा की ह्या सगळ्या कंपन्या ज्या आहेत या खाजगी नुसत्या केवळ म्हणायच्या, त्यांची खरी मालकी जी आहे ती त्यांच्या सरकारकडेच आहे. ही बाब वारंवार सिद्ध होते, परंतु तरी सुद्धा म्हणतात ना की ज्याच्यामध्ये तुम्हाला थोडाफार चमचाभर मध मिळतोय त्याच्यासाठी कोणी तोंड उघडायला तयार नाही अमेरिकन ह्याच्यामधलं. ही एक अगदी वस्तुस्थिती आहे. याचबरोबर आपण बघितलं आणखी जे बांगलादेशमधल्या घडामोडी आहेत त्याच्यावरती मी हे केलेली होती. म्हणजे मोहम्मद युनुस बाहेरून आणून टाकलेले आहेत आणि त्यांनी बीजिंगमध्ये जाऊन एक प्रचंड मोठं स्टेटमेंट केलं आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की भारताची जी सेवन सिस्टर्स म्हटलं जातं, म्हणजे आसाम आणि त्याच्या आसपासची इतर राज्य, त्याच्यामध्ये मग तुम्ही मिझोरम असेल, मेघालय असेल, मणिपूर असेल, नागालँड, अरुणाचल, ही सगळी त्रिपुरा, ही सगळी जी राज्य आहेत हा म्हणे लँडलॉक प्रदेश आहे. म्हणजे काय, तर त्यांच्या सभोवताली फक्त जमीन आहे, त्यांना कुठेही समुद्रापर्यंत म्हणजे महासागरापर्यंत प्रवेश नाही. ते ह्या सगळ्यांना एकत्र घेऊन तुम्ही जर का बांगलादेश जोडलात तर त्यांना सुद्धा महासागरापर्यंत शिरकाव मिळेल आणि अशा दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे, असं एक स्टेटमेंट त्यांनी बीजिंगमध्ये जाऊन केलं. याचाच अर्थ असा की भारताच्या नॉर्थ ईस्टचा तुकडा पाडा आणि ही 7 राज्य जी आहेत ती आमच्या देशाला जोडून टाका, अशी ऑफर परस्पर युनुस यांनी चीनला दिलेली आहे. म्हणजे कोणाचा प्रदेश आणि कोण कोणाला काय ऑफर देतो आणि त्याच्यावर डल्ला मारायचे स्वप्न बघतो. म्हणजे मला कळत नाही हे की ह्यांची खुर्ची मुळात स्थिर आहे की नाही, यांना शक्यता दिसत नाहीये. कधी पाय उतार व्हावं लागेल. तिथे लष्कर जे आहे ते हवी होऊन बसलेलं आहे, ह्यांना कधी काढतंय त्याचा मुहूर्त शोधतायत ते, आणि हे विकायला चाललेले आहेत. सेवन सिस्टर्स भारताच्या प्रदेशावर डल्ला मारायला चाललेले आहेत. तेव्हा भारताने एकच केलं पाहिजे की त्यांना जर का आता धडा शिकवायचा असेल तर आपला चिकन नेकचा जो परिसर आहे त्याचं रुंदीकरण करायची गरज आहे. तो केवळ उत्तरेत आहे बांगलादेशच्या असं नाही, तर तो दक्षिणेकडे सुद्धा आहे. या दोन्ही ठिकाणी यांचे पंख कापण्याची आवश्यकता आहे, तर हे थोडेसे ताळ्यावरती येतील. आणि ह्या सगळ्या गोष्टी ह्या बायडेन सरकारच्या अखत्यारीमध्ये सुरू झाल्या. त्यावेळेला मोदी सरकार शांत बसलेलं होतं, तोंडातून फारसं काही बोलत नव्हतं, पण संपूर्ण तयारी मात्र बॅकग्राऊंडला चाललेली होती. कारण त्यावेळेला कुठच्याही प्रकारची कारवाई करण्यासाठी अनुकूल असलेलं अमेरिकन प्रशासन नव्हतं. आजच्या घडीला ती कन्स्टंट उरलेली नाहीये. तेव्हा युनुस यांना माहितीये की कधीही आपला हा प्रदेश जाणार आहे, तेव्हा ती शेवटची मर्दुमकी करून दाखवायची म्हणून बीजिंगमध्ये जाऊन ते बोलत असले तरी देखील एकदा ऍक्शनला सुरुवात झाली की युनुस ते थांबवू शकणार नाहीत. ही काळ्या दगडावरची रेघ आहे. आणि ट्रम्प यांनी आधीच सांगितलेलं आहे की बांगलादेश मी पंतप्रधान मोदींवरती सोडतो आहे, ते त्याच्यामध्ये उत्तम ऍक्शन घेऊन दाखवतील. तेव्हा हे सगळ्या ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या एकंदर तुम्ही बघाल तर पुढे मागे करता सगळी जी मी म्हणेन की आजच्या घडीला ऍक्शन ज्याला म्हणतात ती कुठे कॉन्सन्ट्रेट झाली आहे जगामध्ये, ती कॉन्सन्ट्रेट झालेली आहे एक तर इराणच्या बाजूला आणि नंबर 2 अर्थातच युक्रेनमध्ये. युक्रेनच्या बाबतीमध्ये आपल्याला एवढंच म्हणता येईल की अमेरिका आणि युरोप यांची फारकत ही जास्त वाढलेली आहे. त्याच्यामध्ये युरोपचा जो सगळा रोल आहे ते निर्णय नेमकं घेतय कोण हा प्रश्न निर्माण झालेला आहे आणि कुठल्या मार्गाने ते सगळे निर्णय घेतले जात आहेत. जे जप करतायत लोकशाहीचा तेच कसे लोकशाहीच्या विरोधामध्ये काम करताना दिसतायत, ही अतिशय गंभीर गोष्ट. अगदी खुद्द अमेरिकेमध्ये सुद्धा तुम्ही बघितलं असेल, तीही बातमी खरं म्हणजे कव्हर करायला पाहिजे. एक म्हणजे इलॉन मस्क यांची जी टेस्ला कंपनी आहे आणि त्यांचं प्रॉडक्ट, त्यांच्या कार्स ज्या आहेत त्याच्यावरती निर्घृण हल्ले केले गेले. म्हणजे ती गाडी चालवणाऱ्या माणसांवर सुद्धा हल्ले झाले, कारवर हल्ले झाले, टेस्लाच्या कार्यालयावर हल्ले झाले. अशा प्रकारे त्यांचं जितकं होईल तेवढं नुकसान करण्याचा प्रयत्न केला गेला अमेरिकेत. आणि ही निदर्शनं करणारी माणसं जी होती ती एक साधारणपणे एक ऑब्झर्वेशन लोकांचं की रिटायर झालेली माणसं तिथे आलेली होती, कोणी तरुण फारसे दिसत नव्हते. म्हणजेच आणि दुपारी सगळ्यांनी म्हटलंय 12 वाजल्याबरोबर सगळ्यांनी आंदोलन बंद केलं आणि ते तिथून निघून गेले. याचाच अर्थ काय अगदी क्लिअर आहे की अमुक ते अमुक वेळ तुम्ही तिथे थांबायचं आणि निदर्शनं करायची, याच्यासाठी पैसा वाटला गेलेला आहे. तो पैसा कोणी वाटला त्याचा मागोवा घेण्याची गरज आहे. आणि जे त्यामधले हे सिनियर सिटीजन असले तरी काही जण हिंसक निदर्शनं करत होते, ती हिंसक निदर्शनं करणारे जे आहेत त्यांना टार्गेट केलं पाहिजे आणि त्याच्या पद्धतीची कारवाई आम्ही सुरू करू असं तिकडच्या अटॉर्नी जनरल पॅम बॉन्डी यांनी सांगितलेलं आहे. तेव्हा आले देवाजीच्या मना म्हणून आंदोलनं करायची, हिंसक आंदोलनं करायची ही जी स्टाईल तयार झालेली आहे आणि हे हत्यार बनवलं गेलेलं आहे ट्रम्प सरकारच्या विरोधामध्ये, त्याच्यावरती अशा कारवाया सुरू झाल्यानंतर लोकांच्या उत्साहावरती पाणी पडेल याची मला खात्री आहे. हे करणारे जे लोक आहेत ते बॅकग्राऊंडला बसलेले आहेत आणि ते कोणाला हाताशी धरतायत आजच्या घडीला, तर ते वृद्धांना हाताशी धरतायत. ही किती शर्मेची बाब आहे, मला खरोखर आश्चर्य वाटतं. म्हणजे आता असं झालेलं आहे ना की ते जे इलिगल इमिग्रंट्स आहेत त्यांना घेऊन आपण अशी आंदोलनं करू आणि हिंसा घडवू म्हणून यांची एक मनीषा होती आणि त्याच दृष्टिकोनातून वेगवेगळ्या देशामधून गँगस्टर्स आणून तिकडे बसवलेले होते. त्या गँगस्टर्सची एकतर गच्छंती सुरू झालेली आहे आणि दुसरं, असे लोक जर का आंदोलनात जर का मिळाले पोलिसांना तर ते थेट डिपोर्ट होतील, ते थेट डिपोर्ट होतील ही भीती असल्यामुळे त्यांना उतरवता येत नाहीये. तेव्हा उतरवण्यासाठी सिनियर सिटीजन्स मिळाले या लोकांना. किती वाईट पातळीवरती विरोध जाऊ शकतो. पण याचा अर्थ एकच आहे मित्रांनो, की जर का अशा पद्धतीने आंदोलनं उभं करण्याचं नाटक तयार करावं लागत असेल ना, तर सामान्य अमेरिकन जनता जी आहे ती या विरोधकांच्या बरोबर नाही, ती ट्रम्पच्या बरोबर आहे, हे याच्यातून ते स्वतःच सिद्ध करतात. अर्थात हे सगळं सिद्ध हो किंवा न हो त्यांना त्याची काहीही पर्वा नसते, त्यांना आपला विरोध करायचा असतो, पण त्यांची राजकीय ध्येय ही पूर्णपणे वेगळी आहेत. एक खूप मोठा आरोप केला जातो की युरोपियन लीडर असतील किंवा स्वतः ट्रम्प असतील, दोघेही जण जे काही निर्णय घेत आहेत ते स्वतःच्या बुद्धीने घेत नसून त्यांच्याकडून ते निर्णय घडवून आणणाऱ्या दोन मोठी सेंटर्स आहेत आणि ती सेंटर्स एकमेकाशी विरोध करतायत आणि भांडण करतायत. त्यांचा संघर्ष काय आहे, कलह काय आहे याच्यावरती मी कदाचित एखादा व्हिडिओ करेन. पण ती सेंटर्स जी आहेत ती अतिशय पॉवरफुल आहेत आणि म्हणूनच तुम्हाला दिसतं की कधी कधी आपल्याला उत्तरं मिळत नाहीत की अरे हे का झालं किंवा ते का झालं, कारण त्या शक्तींना काय करून पाहिजे आहे ह्याच्यापर्यंत आपली नजर पोचत नसते, तेव्हा आपल्याला हे सगळे प्रश्न पडताना दिसतात. तेव्हा हा एक खूप मोठा आढावा घेतला मी. अनेकदा काय होतं, बातमी छोटी छोटी असते आणि त्याच्यावरती संपूर्ण व्हिडिओ करणं हे शक्य नसतं, परंतु तिचा आढावा तर घेण्याची गरज असते आणि म्हणून हा एक सगळे पॉइंट्स मिळून केलेला व्हिडिओ आहे. त्याचा भर अर्थातच अमेरिका आणि त्याचे टेरिफ ह्याच्यावरती आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.